8-10 दिवसापासून सतत पडणाऱ्या पावसामुळे कृष्णा व पंचगंगा नद्याच्या पाणी पातळीमध्ये झपाट्याने वाढ झालेली आहे. बघता बघता पुराचे पाणी गावामध्ये शिरू लागलेले आहे. गावातील जनावरे स्थलांतर झालेले आहेत. गावातील अनेक चारी बाजूने आलेल्या पाण्याच्या वेढ्यामुळे लोक स्थलांतर होऊ लागलेले आहेत. आज 2024 महापूर आज या ठिकाणी शिवतीर्थावर सकाळपासून पाण्याच्या पातळीमध्ये झपाट्याने वाढ होत आहे आणि या महापुराच्या आपत्तीला सामना देण्यासाठी आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातले Indian Red Cross Society, White Army, pass rescue, helping and health, Wazir rescue force अशा विविध प्रकारच्या सामाजिक सेवा संघटना कार्य रेस्क्यू फोर्स करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या वतीनं आज संपूर्ण शिरोळ तालुक्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी आपत्ती झालेली आहे त्या त्या ठिकाणी आपत्ती निवारण्याचं काम करत आहे. प्रामुख्याने कोणत्याही प्रकारची जीवितहानी होणार नाही याची काळजी घेण्यात आलेली आहे. आम्हाला या ठिकाणी पोलीस प्रशासन, नगरपालिका, विविध संघटनेच्या वतीने आम्हाला आमच्या पाठीवर हात आहे. कोणत्याही प्रकारचे जीवित होणार नाही यासाठी आमच्या सर्वच रेस्क्यू फोर्सचे कार्यकर्ते जवान सज्ज आहेत.